रणशिंग फुंकले तू जाळण्या गुलामी, या निळ्या सैनिकाची घे निळी सलामी. प्रल्हाद शिंदेंनी म्हटलेलं हे गाणं असो किंवा शंभू मीना या राजस्थानी गायकाचं रंग जाओ नीला रंग में, रंग जाओ बाबासाहब के रंग में, डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन हे रंगाच्याच माध्यमातून दिलेलं आपल्याला या गाण्यातून दिसतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या त्यांच्या कोट्यावधी अनुयायांसाठी निळा रंग हा आंबेडकरी चळवळीसाठी समानार्थी शब्दच वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा मानणाऱ्या पक्षांनी तर त्यांच्या ध्वजातसुद्धा निळा रंग घेतलाच आहे. पण राजकीय पक्षाशी निगडीत नसलेले डॉक्टर आंबेडकरांचे अनुयायी देखील निळा रंग हा डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या विचारांचे प्रतीकच मानतात. निळा रंग आणि आंबेडकरी चळवळीचं नातं अतूट आहे हे अनेक उदाहरणावरून दिसते. त्यामुळेच निळ्या रंगाचे आणि आंबेडकरी चळवळीचे काय नाते आहे हे जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, निळ्या रंगाचे आणि आंबेडकरी चळवळीचे काय नाते आहे याचे उत्तर द्यायचे म्हटले तर ते दोन शब्दातही देता येईल, पण त्यामागे खूप मोठा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाचा आणि राजकीय पक्षाचा निळा रंग होता. समता सैनिक दलाची स्थापना 1927मध्ये झाली होती. समता सैनिक दलाच्या टोप्या देखील निळ्या रंगाच्या होत्या. आजही समता सैनिक दलाच्या टोप्या आपण पाहिल्या तर त्या निळ्याच आहेत. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेला रंग, त्यांची परंपरा जागृत ठेवणारा रंग असं या रंगाचं वर्णन करता येईल. पण याचे आंबेडकरी चळवळीच्या इतिहासात संदर्भ कुठे सापडतात हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. 1936मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंडिपेंडंट लेबर पार्टी म्हणजेच स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती. मुंबई काउन्सिलच्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले होते, तेव्हा त्यांचे चिन्ह माणूस हे होते. पुढे त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची म्हणजेच शेकाफेची स्थापना केली. शेड्यूल कास्ट फेडरेशनचे निवडणूक चिन्ह हत्ती होते, तर शेकाफेचा ध्वज हा निळा होता. ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची जी घटना आहे त्या घटना पुस्तिकेतील 11व्या भागात ध्वज कसा असेल याचा उल्लेख करण्यात आला आहे. फेडरेशनचा ध्वज म्हणजे त्रिकोणी आकाराच्या निळ्या कपड्यावर तारे असतील. 30 जानेवारी 1944 रोजी कानपूर येथे समता सैनिक दलाची परिषद झाली होती. डॉक्टर आंबेडकर देखील या परिषदेला उपस्थित होते. त्यांच्यासमोर काही ठराव या परिषदेत मंजूर करण्यात आले होते आणि त्यापैकीच एक ठराव समता सैनिक दलाच्या घटनेबाबत होता.
या घटनेचा मसुदा आंबेडकरांकडे पाठवण्यात आला होता आणि त्यांची मान्यता मिळाल्यावर समता सैनिक दलाची घटना लागू करण्यात आली होती. या घटनेमध्ये समता सैनिक दलाचा ध्वज कसा असेल याचा उल्लेख करण्यात आला आहे. समता सैनिक दलाच्या ध्वजाची लांबी 4 फूट आणि रुंदी 2.5 फूट असेल. पूर्ण ध्वज गडद निळ्या रंगाचा असेल. ध्वजाच्या वरील डाव्या बाजूला 11 तारे पांढऱ्या रंगात असतील. ध्वजाच्या मधोमध पांढऱ्या रंगात सूर्य असेल. त्याच्या खाली SCF ही अक्षरे असतील. खालील उजव्या बाजूला SSD ही अक्षरे असतील. या ध्वजाचा अर्थ आहे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि आपले उद्दिष्ट गाठण्यासाठी संघर्ष करणे. मित्रांनो, पुढील काळात आंबेडकरांनी आपली राजकीय भूमिका अधिक विस्तृत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची घोषणा केली. समविचारी लोकांनी एकत्र येऊन जाती जमातींच्या पलीकडे जाऊन शोषितांचे राजकारण करण्यासाठी एक नवा पक्ष स्थापन करण्याची बाबासाहेबांना गरज वाटू लागली. या उद्देशानेच बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची संकल्पना मांडली होती. पार्टीची घटना, ध्येय धोरणे, पुढील वाटचाल याविषयीची ब्लू प्रिंटच त्यांनी तयार केली होती. पण ही पार्टी तयार होण्याआधीच त्यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी निधन झाले. 3 ऑक्टोबर 1957 रोजी त्यांच्या सहकाऱ्यांनी रिपब्लिकन पक्ष स्थापन केला. तेव्हा डॉक्टर आंबेडकरांनी दिलेला निळा रंग कायम ठेवण्यात आला. डॉक्टर आंबेडकरांच्या काळातच निळा रंग हा क्रांतीचे प्रतीक ठरला होता. डॉक्टर आंबेडकरांचे नेतृत्व म्हणजे निळा झेंडा असे समीकरण होते. त्याचबरोबर सर्वच जण डॉक्टर आंबेडकरांसोबत आहेत हे सांगण्यासाठी त्या काळचे नेते निळ्या रंगाचे प्रतीक त्यांच्या भाषणातूनही वापरत असत. मित्रांनो, नोव्हेंबर 1951मध्ये बाबासाहेब आंबेडकर जेव्हा निवडणुकीच्या प्रचारासाठी मुंबईला आले होते तेव्हा त्यांचे स्वागत हजारो स्वयंसेवकांनी केले होते. त्यावेळी ते हातात शेकापेचे निळे झेंडे घेऊन आले होते. RG Kharat यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील भोईवाडा येथे डॉक्टर आंबेडकरांचा सत्कार करण्यात आला होता. हा सत्कार शेकापेच्या मुंबई शाखेच्या वतीने करण्यात आला होता. यावेळी केलेल्या अध्यक्षीय भाषणात खरात म्हणाले होते, डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वातील निळा ध्वज घेऊन शक्तिशाली संघटन उभे करण्यात आले आहे. इतरही लोक या निळ्या ध्वजाखाली एकत्र येत आहेत. त्यावेळच्या वृत्तपत्रातही या ध्वजाची आणि टोप्यांच्या रंगाचा उल्लेख करण्यात आला आहे. 25 नोव्हेंबर 1951 रोजी डॉक्टर आंबेडकरांनी शिवाजी पार्कवर एक सभा घेतली होती. या सभेला अंदाजे 2 लाख लोक उपस्थित होते. तारे असलेला निळा झेंडा घेऊन समर्थक उपस्थित होते, तर निळी टोपी घातलेले स्वयंसेवक गर्दीचे आणि वाहतुकीचे नियंत्रण करत होते.
तसेच मित्रांनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ध्वजामध्ये अशोक चक्र आहे. याचे महत्त्व सांगताना आंबेडकरी साहित्याचे अभ्यासक आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रवक्ते अविनाश महातेकर सांगतात, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या निळ्या ध्वजावर अशोक चक्र आहे. हे गतिमानतेचे प्रतीक आहे. सत्यमेव जयतेचे प्रतीक आहे. महासागराचे निळेशार पाणी, त्याची अथांगता, सर्वव्यापी आभाळही निळेच आहे. तेव्हा आभाळासारखी निळाई समाजात रुजावी हा त्यामागचा उद्देश आहे. हा निळा रंग डॉक्टर आंबेडकरांनी अत्यंत विचारपूर्वक दिलेला आहे. राज्यघटनेतही स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्ये डॉक्टर आंबेडकरांनी सांगितली आहेत. त्याचेच प्रतीक हा निळा रंग आहे. सागर हा सर्वसमावेशकतेचं प्रतीक आहे. जगातील सर्व नद्या महासागराला येऊन मिळतात आणि सागर निळा होऊन जातो. त्याप्रमाणेच सर्व प्रवाह राष्ट्रात विलीन व्हावेत, वर्ग, वर्ण, जाती, लिंगमुक्त एकसंध भारतीय समाज निर्माण व्हावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. निळा रंग हा व्यापकतेचं प्रतीक आहे. निळा झेंडा हा बाबासाहेबांचं प्रतीक आहे आणि लोकांचे त्याच्याशी भावनिक नाते जोडले गेले आहे. राजकारणात प्रतीकांना महत्त्व आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते जाणून होते. म्हणूनच त्यांनी विचारपूर्वक झेंडा तयार केला. प्रतीकांबरोबरच आंबेडकरांनी व्यवहाराच्या दृष्टिकोनातूनही या रंगाची निवड केली असू शकते. शेकापे स्थापना होण्याआधी हिंदुत्ववाद्यांकडे भगवा झेंडा होता, कम्युनिस्टांकडे लाल झेंडा होता, तर मुस्लिम लीगकडे हिरवा झेंडा. मग 7 रंगांपैकी निळा रंग हा पर्याय त्यांच्यासमोर होता. निळा रंग ठळक उठून दिसतो आणि तो रंग जर पार्श्वभूमीवर असेल तर इतर रंगही उठून दिसतात. हा एक विचार त्यामागे असू शकतो. आणि जर झेंड्यावरील त्या प्रतीकांबाबत बोलायचं म्हटलं तर निळ्या रंगाबद्दल असं म्हटलं जातं की it's a nature not a colour, म्हणजेच निळ्या रंगाशिवाय निसर्गाला पूर्णत्वच येऊ शकत नाही. समुद्र आणि आकाश या दोन्ही गोष्टी निळ्या आहेत, त्या सर्वत्र आहेत. आकाश सोडून काहीच नाही, तसंच सागर सोडूनही काहीच नाही. हा विचार त्यामागे आहे. पुढे जेव्हा यशवंतराव चव्हाण यांच्या काळात रिपब्लिकन पक्षाची आणि काँग्रेसची युती झाली तेव्हा असं म्हटलं गेलं की पांढरी टोपी आणि निळी टोपी एकत्र झाली. या रंगावर लोकांनी इतकं प्रेम केलं आहे की आता आंबेडकरी चळवळ म्हटलं तर या रंगाशिवाय ती पूर्ण होत नाही, हे खरं आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.